कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही, खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील अनेक गावात सकाळपासून शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये शेतकरी पुत्र आणि शेतकरी यांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असणारे आणि नवयुवक यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारे आणि जनतेची जाण असणाऱ्या शेतकरी पुत्र रविकांत तुपकर यांच्या सभेला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद. अनेक मुद्दे गाजवले. आपल्या भागात काय कामे पूर्ण झाली, शेतकरी यांच्या मालाला भाव नाही, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी हा भाव नसल्यामुळे भरडला गेला, काय केले आपण, कोणकोणत्या बाजारपेठेमध्ये जाऊन आपण शेतकरी यांच्या समस्या जाणून घेतल्या का? बुलढाणा जिल्ह्यातील नवयुवक शिकला आणि चांगल्या प्रकारे शिक्षण घेतले, मग तो चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झालं घरी बसला, कोणत्याही प्रकारची नोकरी भरती केली नाही. बुलढाणा जिल्ह्यात कोणता रोजगार आणला नाही, नुसता मागासलेला आहे. महिला मंडळी ग्रामीण भागात त्यांच्यासाठी कोणता रोजगार उपलब्ध केला, कोणत्याही प्रकारची कामे न केल्यानंही बुलढाणा जिल्ह्यातील सर्व जनता माझ्यासोबत आहे. मला जर या जनतेने चांगल्या प्रकारे निवडून दिले तर बघा रोजगार काय असतो, मालाला भाव काय असतो, पेन्शनच्या समस्या, नवयुवक रोजगार. आणि सर्वप्रथम मी श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव येथे विमानतळ आणि सर्व कामे पूर्ण करून दाखवील ही माझी जिद्द असेल. मला खुर्चीवर बसण्याचा मोह नाही. मी बुलढाणा जिल्ह्यामध्ये लाल दिवा भेटून शेतकरी यांच्यासाठी सोडून दिला, कारण दिवा आज न उद्या भेटेल, पण जनतेचा विश्वास महत्त्वाचा असतो. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अपक्ष उमेदवार अनेक निवडून आले. मला विश्वास आहे हे सर्व पक्ष आणि हे सर्व पदाधिकारी आणि नेते एकत्र आले, मात्र हा रविकांत तुपकर एकटा लढत आहे आणि जिंकून दाखवेल. नेते विरुद्ध जनता, कारण मला या जनतेचा पाठिंबा आहे. तुम्ही सोबत आहात म्हणून मी लढत आहे आणि मला विश्वास आहे शेवटपर्यंत या बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शेतकरी, नवयुवक, व्यापारी, कर्मचारी माझ्या सोबत आहेत. त्यामुळे मला हे सर्व पदाधिकारी एकत्र येऊन जर लढत असतील तर मी जिंकून दाखवेल. फक्त मायबाप तुम्हीच आहात, कारण माझ्याजवळ गाड्या घोड्या नाही, कार्यकर्ते नाही, माझी बायको आणि मी दोघंच तुम्हाला दिसत आहे. फक्त तुमचा आशीर्वाद सर्वांची सोबत असू द्या. दिल्लीमध्ये नाही रुमन फिरवत गेलो तर बघा.
तुमच्या पन्नास गाड्याला व्हीआयपी नंबर आहे, तुमचं सगळं चालतं. म्हणजे तुमचं ठेवायचं झाकण आमचं पाहायचं वापरू वापरू.
काय केलं बरं सांगा बरं साहेबांना, आपल्या जाधव साहेबांना काय एमआयडीसी उभी केली, कोणाला रोजगार दिला का? साखर कारखाने उभे केले का? सुतगिरण्या उभ्या केल्या का? दूध डेऱ्या उभ्या केल्या का? धरणे उभ्या केले, विमानतळ उभं केलं का? काहीच केलं नाही ना. माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे, फक्त तुम्हाला हावरी म्हणता येत नाही, बी म्हणता येत नाही. वेलगाव आणि मला माहिती आहे ना, तुम्हाला काहीच बोलता येत नाही, पण तुम्ही करून दाखवणार आहे, मला माहिती आहे. झेंडे त्यांच्या येतील, मतदान आपलं राहील, बरोबर आहे का नाही? अर्ध घराला आपलं त्या दिवशी त्यांच्यापेक्षा दुप्पट गर्दी होती, पण घरच्या भाकरी खाऊन लोक आलते. काही काही लोक त्यांच्या घरात बसून आले, कार्यक्रमाला आपले आले. लोक बी हुशार आता, तोच पॅटर्न लोक राबवणार आहे. तुम्ही ध्यानात घ्या. मी तुम्हाला सांगतो, या बुलढाणा जिल्ह्याचा मला कायापालट करायचा आहे. माझं स्वप्न आहे. मी कोणत्याही पदावर नसताना आज महाराष्ट्र सरकारला घोडा लावतो का नाही लावतो? सरकार हलवतो का नाही का मी बुलढाण्यात जाऊन? मग मी कोणत्याही पदावर नसताना जर राज्याचं सरकार हलवत असेल, उद्या जर तुम्ही मला दिल्लीत पाठवलं तरी केंद्रातलं सरकार तुला खाला खाला हलवल्याशिवाय मी राहणार नाही, लक्षात ठेवा. आज सोयाबीन जागा चार हजारावर आली, कापूस साडेसहा हजारावर आला. मजूर अडचणीत आहे, भूमी अडचणीत आहे, बारा अडचणीत आहे, शहरातले नागरिक अडचणीत आहे, व्यापारी अस्वस्थ आहे, अंगणवाडी सेविका अस्वस्थ आहे, आशा वर्कर अस्वस्थ आहे, कंत्राटी कर्मचारी अस्वस्थ आहे, जुन्या पेन्शनवाले परेशान आहे, सेवानिवृत्त कर्मचारी पेन्शनसाठी परेशान आहे, पोलीस पाटील परेशान आहे, सगळ्या परेशान आहे. तुम्ही सुखी कोण आहे? या सगळ्या समाज घटकांना घेऊन मला या महाराष्ट्रामध्ये एक मोठी चळवळ भावना उभी करायची आहे. यांच्या पायाखालची वाळू माझ्यामुळे म्हणजे तुमच्यामुळे सरकलेली आहे, तुमच्या पाठिंब्यामुळे. त्यामुळे या अफवा करतात, चाचा ये क्या बोलते, तुम्हारे लोगों के आने आने के बाद में बोलते रविकांत तुपकर ये पार्टी में गया तो क्या होगा, वो पार्टी में गया तो क्या होगा, और ये गुवाहाटी को चल गए तो किसने क्या बोला? पन्नास खोके. मी तुम्हाला ठाम बोलायला सांगतो, रविकांत तुपकर बाईस साल में कोई पार्टी में गया नहीं, मैं इंडिपेंडेंट रहा. आज मैं स्वतंत्र खड़ा हूं, मैं चुन के आने के बाद में स्वतंत्र ही रहूंगा, इधर भी नहीं इधर भी नहीं. बराबर है क्या सही है?
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार.